मोकाट जनावरांच्या झुंजीमध्ये पुन्हा एका इसमास मोकाट जनावरांनी चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कोपरगाव शहरातील एकशे पाच भागातील रहिवासी असलेल्या एका इसमास गंभीर दुखापत झाली असून त्यास प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातला असून मागील काही दिवसांपूर्वी मोकाट जनावरांच्या झुंजीमध्ये दुचाकी स्वार व महिला किरकोळ जखमी झाल्या होत्या. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामुळे कोपरगाव नगरपालिका प्रशासन जागे झाली आणि त्यांनी नावापुरती मोकाट जनावरांना पकडण्याची नाममात्र मोहीम हाती घेतली होती. त्यानंतर आज पुन्हा कोपरगाव शहरातील एकशे पाच या भागात मौलाना जैद इलियास खाटीक नामक इसम आपले पूजापाठ आवरून घरी जात असताना मोकाट जनावरांच्या झुंजीत सापडल्यानं ते गंभीर जखमी झाले आहे. त्यांना प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना खासगी रुग्णालयात हलविण्यात आलं आहे. सध्या कोपरगाव शहरामध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर असून अनेक सामाजिक संघटनांनी नगर परिषदेकडे मागणी करून सुद्धा पालिका प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने फक्त नावापुरती कारवाई नगरपालिका प्रशासनाकडून केली जात आहे. पालिका प्रशासन एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच जागी होईल का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना नगर परिषदेने या मोकाट जनावरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
आज या कोपरगाव भागामध्ये प्रत्येक ठिकाणी मोकाट जनावराचा खूप सुळसुळाट झाला. एकशे पाच झालं, आपलं इंदिरानगर भाग झाला, मावळा चौफुले झाले, संभाजी महाराज सर्कल झालं. <clears throat> प्रत्येक ठिकाणी मोकाट जनावराचा खूप सुळसुळाट झाल्यामुळं आज इथं एक एकशे इंदिरानगरमध्ये एक धर्मगुरूला आत्ता एक जनावराने पाडलं आणि त्यांच्या खांदा शोल्डर फ्रॅक्चर झाला. त्याच्यामुळं आज त्यांना इथं दवाखान्यात आणलं होतं. या मोकाट जनावरांचा नगरपालिकेने बंदोबस्त करावा, नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
आज या ठिकाणी इंदिरानगरमध्ये मोकाट जनावरांनी जे भांड आपसमध्ये त्यांच्या दोघांचे भांडणं चालू होते, त्याच्यानंतर ते जेव्हा सुटले तर एक म्हणजे लहान लहान मुलं होते तिथं, एका माणसाला त्यांनी तुडवलं, त्याचा अक्षरशः हाताचा खांदा फ्रॅक्चर झालेला आहे. आता इथून रेफर केलं. काही दिवसापूर्वी एम एस सी बोर्डजवळ पण असंच मोकाट जनावर जनावरांची झुंज लागली, त्या ठिकाणी बी एक गाडीस्वार आणि त्याची पत्नी होती बहुतेक लेडीज, ते पडले गेले. या ठिकाणी सी ओ साहेब व नगरपालिका हे फक्त काय तोंड बघण्याची भूमिका घेत आहे काय, का फक्त नावाला या ठिकाणी जनावरं धरण्यासाठी तिथं निघते आणि काहीच मोकाट जनावरांचा बंदोबस्त करत नाही. नगरपालिका किंवा सी ओ साहेब मागं पण एकशे पाचमध्ये गटर पाईपलाईन फुटलेला होता, तर त्या ठिकाणी वारंवार कल्पना देऊनसुद्धा त्यांनी ते गटर दुरुस्त केले नाही. त्या ठिकाणी एका म- मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला नगरपालिकेच्या गलथान कारभारमुळं. मग त्याच्यानंतर न नगरपालिका खरबडून जागी झाली. आता नगरपालिका परत या ठिकाणी पाहत आहे का एखाद्या माणसाचा जीव जाऊ, एखाद्या लहान मुलाचा जीव जीव जायला पाहिजे म्हणून एखाद्याचा बळी घेणार आहे का नगरपालिका? त्यांनी लवकरात लवकर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.